सध्या सोशल मीडियावरती एक बातमी प्रचंड व्हायरल होते, ती म्हणजे PM किसान योजनेचे वार्षिक 9000 रुपये मिळणार. काही जण म्हणतात निर्णय झाला, काही म्हणतात अफवा आहेत. मग खरं नक्की काय आहे तेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. केंद्र सरकारकडून खरंच वाढ झाली आहे का की ही अफवा आहे, तेच या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमच्या मनापासून स्वागत आहे. तर 2019 साली सुरू करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत सरकार दरवर्षी 6000 रुपये देते, म्हणजेच 3 हप्त्यांमध्ये 2000 रुपये थेट शेतकऱ्याच्या खात्यावरती हे जमा होतात. आता या 9000 रुपये मिळणार या बातमीचा उगम कोठे झाला तर ऐका. काही राज्यांमध्ये विशेषतः बिहार, उत्तर प्रदेशमध्ये निवडणुकांच्या काळात काही स्थानिक नेत्यांनी व माध्यमांनी असे म्हटले की केंद्राचे 6000 व राज्य सरकारचे 3000 असे मिळून 9000 रुपये शेतकऱ्यांना मिळतील. तर खरंच हे खरं आहे का? चला सांगते. तर पण खरी वस्तुस्थिती ही आहे की केंद्राने अद्याप कोणतीही वाढ केलेली नाही, त्यामुळे ही बातमी खोटी आहे, अफवा आहे. म्हणजेच 9000 विषयीची कोणतीही घोषणा झालेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही अफवांना हे बळी पडू नये. तुम्हाला कळलं ना काय आहे ते? तर ही खरी बातमी नाही की 9000 रुपये मिळतील, हे खोटी बातमी आहे. तर pmkisan.government.in या वेबसाईटवरती तुम्ही जा, आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून तुम्ही तुमच्या हप्त्याची स्थिती ही तपासू शकता. अजून जर तुम्ही eKYC केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर त्यामुळे तुमचा पुढचा हप्ता हा थांबू शकतो. आणि ही खरी माहिती वेबसाईटवर मिळते, त्यामुळे वेबसाईटवर जाऊन चेक करत जा. कोणती वेबसाईट आहे तर तुम्हाला समोर सांगितलेली आहे pmkisan.government.in. आता PM किसानचा 21वा हप्ता कधी मिळणार यावरतीही भरपूर साऱ्या चर्चा होत होत्या. तर PM किसानचा 21वा हप्ता अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेला नाही, परंतु नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात 21वा हप्ता येण्याची दाट शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, eKYC, आधार लिंकिंग किंवा बँक खातं सीडिंग झालं नसेल तर हप्ता थांबू शकतो. या सर्व गोष्टी तुमच्या व्यवस्थित असणं गरजेचं आहे. जसं की eKYC असेल किंवा आधार लिंकिंग असेल किंवा बँक खातं सीडिंग असेल, या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून तुमचा हप्ता यायला कोणतीही अडचण येणार नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं की जो काही 9000चा हप्ता जो चर्चा होत होत्या, तर ती बातमी खरी आहे की खोटी आहे? तर ती बातमी खरी नाहीये. तुम्हाला वार्षिक 6000 रुपयेच मिळणार आहेत. अजूनपर्यंत तरी कोणतीही वाढ करण्यात आलेली नाहीये. आणि 21वा हप्ता कधी मिळणार तर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मिळण्याची दाट शक्यता आहे. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नव्या आणि योजनांविषयीच्या खऱ्या माहिती तुम्हाला योजना घरपोचवरतीच पाहायला मिळतील, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा.